अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मित्रांनो, चैत्र नवरात्र हे शुभ योग तयार होत आहे. या राशींच्या या राशी माता दुर्गेची कृपा माता दुर्गेची कृपा ह्या राशींवर होणार आहे. यांना आर्थिक लाभ होणार आहे. मित्रांनो, हे बघा, नवरात्राच्या काळामध्ये संपूर्ण नऊ दिवस देवीची विविध रूपाने पूजा केली जाते. मित्रांनो, चैत्र नवरात्रामध्ये काही राशींवर देवी दुर्गाची कृपा होणार आहे. बघा मित्रांनो, या चैत्र नवरात्रामध्ये शुभ योग तयार होत आहे. यावेळी चैत्र नवरात्रामध्ये अमृत सिद्धी योग तयार होत आहे. पुष्ट योग आणि नक्षत्र यांचे संयोग आहे. ज्योतिषी शास्त्रानुसार तीस वर्षानंतर नंतर चैत्र नवरात्रामध्ये शुभ शुभ योग तयार होत आहे. म्हणून शुभ योगामुळे काही राशी भाग्यवान ठरणार आहे. मित्रांनो, बघूया ह्या राशी कोणकोणत्या आहे. बघा मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करे केलेले नसेल मित्रांनो, आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल मित्रांनो. आणि व्हिडिओ संपल्यानंतर एक लाईक करत चला मित्रांनो. तुमचे एक लाईक माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप आनंद होतो मित्रांनो मला. प्लीज एक लाईक करत चला. पहिली रास आपण बघणार आहोत मेष रास. मेष राशीच्या लोकांना चैत्र नवरात्र शुभ योग जास्तीत जास्त फायदा होणार आहे. नवरात्र तुमच्यासाठी शुभ असणार आहे. मेष राशीच्या लोकांना दुर्गा मातेचा आशीर्वादही मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुख सुविधा वाढेल, नोकरीत वाढ होईल. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांना आर्थिक दृष्टीने संपन्न असतील. माता दुर्गा माता दुर्गेची कृपेने तुम्हाला आर्थिक लाभ होईल. तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे सर्व गरजा पूर्ण करू शकाल. मित्रांनो, या राशीच्या लोकांना आर्थिक समस्या दूर होतील. तुम्ही तुमचे सर्व समस्या सुटतील. मित्रांनो, पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना चांगल्या बातम्याही मिळू शकतात. या राशीच्या लोकांवर माता दुर्गेचा आशीर्वाद असेल. तुम्ही तुमच्या कामात नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्ही कोणतेही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्ही आत्मविश्वास तुमचा वाढेल. नोकरीदारासाठी हा काळ अनुकूल आहे. माता दुर्गा या राशीच्या लोकांना सर्व इच्छा पूर्ण करतील. या राशीच्या लोकांना व्यवसाय गुंतलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये नफा त्यांना मिळणार आहे. चांगली संधी सुद्धा त्यांना मिळणार आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उच्च यश मिळवू शकतात. अचानक लाभ होण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, पुढची आणि शेवटची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना चैत्र नवरात्रीमध्ये नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. यशाची प्रग तुमची प्रगती संपेल. तुमचे प्रॉब्लेम, तुमचे कामे पूर्ण होतील. या राशीच्या लोकांना सर्व आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहे. माता राणीच्या कृपेने तुमचे उत्पादनाचे स्तोत्र वाढेल. तुमच्या मन सह तुमचे मन सम <clears throat> प्रसन्न राहील आणि सावधान राहील. तुम्हाला नवीन आणि उत्तम नोकरीची संधी तुम्ही मिळवू शकाल. तुमच्यासाठी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना समाजामध्ये मान सन्मान वाढेल. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.